धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अन्नदान भीमदल मित्र मंडळाचा स्तुत्य उपक्रम. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर येथे जाणाऱ्या बौद्ध अनुयायांना रेल्वे स्टेशन परिसरात आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी भीमदल मित्र मंडळाच्या अन्नदान करण्यात आले. यावेळी जवळपास 3 क्विंटलचा मसाला भात बनवण्यात आला होता. तसेच थंड ॲक्वाचे पाणीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आले होते. यावेळी दादाराव शेगोकार, दीपक शेगोकार, बोधाचार्य सचिन भाऊ वाकुडे, लोकेश ताडे, प्रवीण बोदडे, सुशील हिवाळे, विवेक भोजने, शुभम गायगोळ, चेतन ताडे, राजेश मोरे, गोपाल वंजारे, गोलू गवई, कपिल दामोदर, आकाश शेगोकार, प्रदीप विरघट, अजय सोनोने, गोलू तायडे, कपिल उर्फ मायकेल दामोदर यांची उपस्थिती होती. Sansani news, Shegaon.
Bhim भगवान की जय. बोल भीम भगवान की जय.
पूर्ण विश्वाला शांतीचा, करुणेचा महान संदेश देणारे शाक्यमुनी तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम वंदन करतो. आणि आज जो इथं कार्यक्रम अन्नदानाचा ठेवलेला आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर दीक्षा घेतली होती. त्यानिमित्त आपल्या खेड्यापाड्यातील, शहरातील लोक जे तिथं वंदना द्यायसाठी जातात, तर आपल्या शेगाव येथे भीमदलतर्फे रेल्वे स्टेशन इथून इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि इथं आदरणीय लोकेश भाऊ तायडे, आदरणीय प्रवीण सर बोदळे, आदरणीय आपल्या सुशील भाऊ हिवाळे, भिक्षीभाऊ भोजने, गोलूभाऊ या सर्व यांनी रात्रंदिवस मेहनत करून हा कार्यक्रम केलेला आहे. तरी आपण सर्वांनी इथं अन्नदान, जेवणदान करून नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर इथून जावे हे विनंती करतो. आणि तथागत सम्यक संबुद्धांनी जे 10 पारमिता सांगितलं, त्याच्यापैकी जी दान पारमिता आहे, तर हे बी त्यानिमित्त आमच्याकडून इथे होत आहे. तरी सर्वांनी अन्नदानाचा लाभ घेऊन इथे जावे असे मी सर्व भीमदल तर्फे विनंती करतो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.